वसंत आपटे आपले जगच्या या चॅनलवरती आज एक दुःखद बातमी आली आणि सकाळ उगवली. विटा आटपाडी या भागातले आमदार anil babar हे गेले, अगदी अचानकच गेले. 74 वय म्हणजे हल्लीच्या काळात तसं काही फार आहे असं म्हणता येणार नाही, कारण मीच त्यांच्यापेक्षा वर्षभरानं मोठा. आमचा तसा जवळचा संबंध होता. आपले जग या माझ्या साप्ताहिक वृत्तपत्राशी ते निगडीत होते, नियमित वाचक होते. अधूनमधून आमच्या भेटी, चर्चा, गप्पा व्हायच्या, काहीतरी एखादं काम व्हायचं. आणि एकूणात माझा तसा काही राजकारणाशी संबंध नाही किंवा माझं काही एखादं घोंगडं त्यांच्या त्या याच्यामध्ये अडकलेलं होतं, माझ्या पोराला नोकरी किंवा माझं एखादं काम, असं काहीच नव्हतं. पण निर्भेळ आम्ही एकमेकाला भेटत होतो, बोलत होतो. अगदी अलीकडं विट्यामध्ये गेल्या जानेवारीमध्ये जो एक कार्यक्रम झाला, नेचर केअर फर्टिलायझर्सचे बाबा बर्वे यांच्या एका संबंधी त्यांच्या कारखान्याला 25 वर्ष झाली म्हणून एक भव्य समारंभ आयोजित केला होता. त्यावेळेला विट्याची सगळीच प्रतिष्ठित मंडळी मला बऱ्याच दिवसानंतर भेटली, त्यात अनिल बाबरही होते. अनिल बाबरांच्याकडं मी पुढल्या बाकावरती जाऊन बसलो, ते 5 मिनिटं गप्पा गोष्टी झाल्या. पुन्हा बरेच दिवसात अहो काय कुठं हल्ली वगैरे झालं. मधल्या काळामध्ये ते इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, ते राजकारणं त्यांची चालत असतात, त्याप्रमाणे चालूही होती. मग ते गौहाटीला गेले वगैरे, लांबून ऐकत होतो. कधीतरी फोनवरती काय म्हणताय, कसं म्हणताय, या की कधीतरी, एवढंच. एक 30 एक वर्षापूर्वी त्यांच्याकडून एक अचानक फोन आला आणि वसंतराव कधी येत आहे, जरा माझ्याकडं माझं काम आहे तुमच्याकडे म्हणून. आता माझं काम आमदाराकडं असणं हे रुटीन झालं किंवा आजच्या जगामध्ये हे होतच असतं, पण आमदारानं मला बोलावून तुमच्याकडे एक काम आहे म्हणणं हे जरा वेगळं वाटलं. मी निवांतपणानं गेलो, भेटलो. कल्पना अशी निघाली की त्या भागातले एक स्वातंत्र्य सैनिक शाहीर शंकरराव निकम हे कुंडलचे आणि वांगी ही त्यांची सासूरवाडी, तिकडंही ते म्हातारपणी जाऊन राहिलेले होते. पॅरालिसिसचा त्यांना त्या काळात म्हणजे त्या शंकरराव निकमांना अटॅक आलेला होता आणि थोडं विस्मरण वगैरे वगैरे असं थोडक्यात म्हणजे वयस्कर असल्यामुळं जे काही आजार चिकटायचे ते होते. तर त्यांचं कुठतरी चरित्र किंवा त्यांच्या संबंधीच्या आठवणी या कुठतरी कागदावर याव्यात अशी अनिल बाबरनी माझ्यापुढे योजना मांडली आणि मला म्हणले की ही कल्पना खरी तर शरद पवारांची आहे. त्यांच्याकडून अशी सूचना आली आहे की शाहिरांचं खरं नाही, वृद्धापकाळ आहे आणि विस्मरण त्यांनाही आहे, तर त्यापूर्वी त्यांच्यावरती एखादा अंक किंवा असं एखादं गौरव अंक असं काहीतरी करा आणि ते कागदावर येऊ दे सगळं. तुम्ही हे काम करू शकाल, कारण तुमचे आणि शाहिरांचेही जवळचे निकटचे संबंध होते, परिचय होता आणि त्यामुळं तुम्हीच ते काम करावं. मी तिथून पुढं उद्योगाला लागलो आणि खूप लोकांच्या महाराष्ट्रामधून मुलाखती घेऊन ते सगळं तयार करून त्याचं प्रकाशनही केलं, शाहिरांचा सत्कार केला आणि कुंडलजवळ बलवडी हे जे गाव आहे तिथं संपतराव पवार यांनी क्रांतिस्मृतिवन त्यावेळेला उभं करायला सुरुवात केली होती. ती जागाही मला योग्य वाटली आणि मी आणि अनिल भाऊ बाबरांनी तो कार्यक्रम निश्चित केला. स्वातंत्र्य सैनिकांचा मेळावा त्यात घेतला आणि मधुकरराव चौधरी त्यावेळेला आलेले होते, शिक्षण मंत्री त्यावेळचे, ते येऊन गेलेले, त्यांच्या हस्तेच तो सत्कार झाला, त्यांचं भाषणही झालं. एक थोडा वेगळा आणि विचित्र असा अनुभवही त्यावेळेला पाहुण्यांच्याकडून आम्हाला मिळाला. एवढाच उल्लेख आज पुरेसा आहे, वेगळं काही त्याबद्दल आजच्या घटकेला सांगायला नको. नंतर एकदा अशी गंमत झाली की माझ्या एका निकटच्या जवळच्या अशा परिचित माणसाला पोल्ट्री काढायची होती आणि त्याची पोल्ट्री सुरू होती आणि त्याला ती छोटी पिलं कोंबडीची असतात ती पाहिजे होती. आणि विटे भागामध्ये त्यावेळेला खूप पोल्ट्री चे सगळे उद्योग होते आणि अनिल बाबरांच्याकडे जे सहकारी संस्था होती त्यामध्ये ती पिल्लं मिळतात असं त्याला कळलेलं होतं आणि त्या मुदतीत 2-3 दिवसातच ती पिलं आणायची होती, पण पैसे नव्हते त्याच्याकडं. आता हे जरा तो माझ्याकडे आला आणि म्हणला, अनिल भाऊ ना तुम्ही सांगू शकाल का किंवा मला पैसे तरी द्या. पैसे म्हणजे थोडे का काय, ते 50-1 हजार रुपये त्याला पाहिजे होते. आता ही काय माझी ताकद नाही, एक रकमी 50,000 रुपये त्याला द्यावेत. माझी ताकद म्हणजे 500 रुपये 1000 रुपये म्हणजे डोक्यावरनं पाणी. कधी नव्हे ते मी अनिल भाऊंना जाऊन भेट असं म्हटलं आणि एक 2 ओळीची चिठ्ठी दिली की याचं काम करावं, शक्यतो वेळेत पैसे मिळतील, चिंता नको. तो गेला चिठ्ठी घेऊन आणि जेव्हा परत आला त्यावेळेला काय फोन बिन नव्हते, पण परत आला ना त्यावेळेला त्यानं असं सांगितलं की त्यांचा तो दरबार भरलेला होता म्हणला खाली, आणि मी तुमची चिठ्ठी दिली आणि त्यानं मला हाताला धरून पटदिशी वरती नेलं स्वयंपाकघरामध्ये आणि तिथं मला दूध वगैरे दिलं, चौकशी केली आणि तिथूनच म्हणले फोन केला त्या पोल्ट्रीला आणि मी ती येताना पिलं घेऊन सुद्धा आलो. म्हणजे माझी पत अनिल भाऊंच्याकडं स्वाभाविकच 50,000 रुपयाची त्या काळामध्ये झाली. हे मलाही मोठं जरा आश्चर्य वाटलं. त्या सद्ग्रहस्थांनी पैसे वेळेत दिले, ते नेऊन भिडवले वगैरे वगैरे सगळं झालं. पण अनिल भाऊंनी माझ्यावर एवढ्या मोठ्या रकमेचा विश्वास टाकला हेही मोठं चमत्कारिक झालं. म्हणजे मलाच ते जरा आश्चर्य वाटलं, होईल का नाही, हो झालं तर बघूया म्हणून मी ते केलं होतं, पण ते झालं हे खरं आहे. आणि त्याच्यानंतर असे काही जे प्रसंग येत गेले, भेटीगाठी होत गेल्या, चर्चा होत गेल्या, त्यातून हा एक आमदार, हा एक लोकप्रतिनिधी मला खूप जवळचा झाला. माझं एकही वैयक्तिक काम त्यांनी केलं नाही, त्याचं कारण मी त्यांना सांगितलंच नाही. आणि तरीसुद्धा आमचे संबंध तसे बरे जुळले होते. आज एक चांगला माणूस, विचार करणारा माणूस, त्यांची राजकारणं, त्यांचे ते गटबाजी, ते साखर कारखाने वगैरे वगैरे, ते जे काय चालायचं ते चालतच असतं, त्याबद्दल मला काहीही म्हणायचं नाही. तो मला अनुभवच नाही, कारण ते माझे विषयच नसायचे. गप्पांमध्ये जे कळायचं ते कळायचं, पण त्यात काय मला खोल शिरून उपयोगी नव्हता आणि कारणी नव्हतं. तरीसुद्धा एक चांगला मित्र म्हणून माझे अनिल बाबरांशी संबंध राहिले आणि मला त्यांच्या मैत्रीचा तसा चांगला अनुभव आला. आज खरं म्हणजे आता बिकट परिस्थिती राज्याची, अशा अवस्थेमध्ये उद्या अधिवेशन, अमुक तमुक सगळे ती राजकारणं, आणि त्यामध्ये शिंदे गटाचा एक चांगला आमदार, त्यांनाही धक्का बसला असेल. परवा नुकताच त्यांचा वाढदिवस झाला अनिल भाऊंचा, त्यावेळेला ते उदय सामंत वगैरे मंत्री संत्री आले होते. स्वाभाविकपणे मी काही गेलेलो नव्हतो, परंतु ऐकायला मिळालं. मी एक अभिनंदनपर पत्रही लिहिलं, त्यांचं उत्तरही आलं, हे चालत होतं. परंतु एक चांगला माणूस, माझा एक चांगला मित्र, आपले जग ह्या आमच्या वृत्तसंस्थेशी निकटचा परिचित माणूस गेला, याचं मलाही जरा आज वाईट वाटलं. अनिल भाऊ गेले, त्यांना श्रद्धांजली. नाईलाज आहे, काळ चालत असतो, हळूहळू विसर पडेल. एक जाता जाता शेवटची म्हणून एक गमतीशीर आठवण सांगतो की जी अनिल भाऊंशी संबंधित नाही. हे मगाशी मी जे शंकरराव निकमांच्या चरित्राबद्दल बोललो, ते काम जवळजवळ संपवत आणलं होतं आणि आता प्रिंटिंगला द्यायच्या वेळेला, कागद बिगद खरेदी करायच्या वेळेला पैसे पाहिजे होते. अनिल भाऊनी कारखान्यावर बोलवलं होतं आणि मला काढून त्यांनी एक 10-15 हजार रुपये काहीतरी कॅश दिली होती. ती घेऊन येताना मला मोटरसायकलवर होतो आणि विटे ते किर्लोस्करवाडी या प्रवासामध्ये आळसंद इथं एक रानातलं कुत्रं माझ्या मोटरसायकलला आडवं आलं आणि धाडदिशी धडकून माझी गाडी पडली आणि पिशवीमध्ये मी जे पैसे ठेवलेले ते घसटून ती पिशवी फाटली आणि पैसे रस्त्यावर आले. दोन्ही बाजूनं काही शेतामळ्यात काम करणारी माणसं 2-5 पळत आली. मला मोठी जिकीर झाली की ते पैसे गोळा करायचे का गुडघ्याला छातीला लागलेलं आधी बघायचं. <laughs> स्वाभाविकपणानं मी ते पैसे गोळा केले. हे घरी आलो, लागलेलं होतं, काही फ्रॅक्चर बिक्चर नव्हतं, पण बऱ्याच ठिकाणी खरचटणं, अमुक तमुक, गाडीचं थोडं नुकसान, हे सगळं झालं. संध्याकाळीच अनिल भाऊंचा फोन आला, अरे काय जाताना काय असं असं झालं असं ऐकलं. म्हटलं तुमच्यापर्यंत कुठनं बातमी आणली? तर म्हणले अळसनचे काही लोक आले होते आणि त्यांनी ते सांगितलं आणि मला तुमच्याकडूनच आलोय असं कळलं. कोण होतं म्हणजे त्यांना काय नाव बी माहीत नव्हतं. म्हणले मी बी ओळखलं, तुम्हीच असणार, तुम्हालाच काय झालं होतं का काय. फोन झाला, सगळं ठीक झालं. म्हणले बरं झालं तर काय सांगा. एक 15 दिवसानंतर परत त्यांनीच फोन केला आणि आता ठीक आहे म्हटल्यानंतर मी त्यांना भेटायलाही गेलो. अशा काही आठवणी ज्या गुंतत जातात, त्यामुळं मैत्री या मृत्यूमुळंच दुरावते आणि मग तो मृत्यू जास्त चटका लावून जातो. अनिल भाऊ आत्ता आहेत ते मनामध्ये तसेच राहतील. मी माझ्यापेक्षा ते खरं तर वर्ष दीड वर्षांना लहानच, त्यामुळं मी त्यांना आता श्रद्धांजली वाहण्याची वेळ आली. हाही एक थोडा अवघड प्रसंग आहे. अनिल भाऊंना श्रद्धांजली.